आ, नमस्कार नोरया थिएटर्स निर्मित शिव तांडव हे आम्ही रद्दभूमीवर अठ्ठावीस तारखेला प्रमाणे शिवजयंती आहे निमित्तानं सायंकाळी पाच वाजता रामकृष्ण नोरे या याचा निमंत्रितासाठी प्रयोग होईल पत्रकार असतील सर्व चित्रासाठी बऱ्याच दीर्घ कालखंड झालेला आहे त्रिरंगभूमीवर असा ऐतिहासिक नाटक आहे महानाट्याच्या माध्यमातून चालू आहे परंतु चित्रपटाच्या माध्यमातून चालू आहे परंतु त्याची वेगळ्या रूपामध्ये आणि फक्तच आमचे नमूद केल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज आणि फक्त लढाया हे एवढंच एक माध्यम न ठेवतात त्या पाठिंबा त्यांचं ऐतिहासेचा राजा म्हणून जी त्यांची प्रतिमा आहे दैवत आहे आता जर वाक्य ठेवले की त्यांना देव करून देवाला ठेवण्यापेक्षा विचार त्यांची मा जनमानसात आणलं ही खरी अचानक शिवपूजा आहे असं मला वाटतं आणि म्हणून आम्ही तो प्रयत्न केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे विचार कसे काळी विचार कसे करायचे युद्धाला जाण्याच्या पूर्वी किंवा संकट आलं तर कसे विचार करायचे किंबहुना जर सैन्य आदबल झाला असेल तर त्यांना कसं पद्धतीने त्यांना दोष आणता येईल ते काय करायचे हे सगळे तो अद्भुत असं व्यक्तित्व वाचनातून आम्ही थोडं सिद्ध झालेलं परंतु ते रंगभूमीच्या माध्यमातून आम्ही ते आणित आहोत आणि निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी रचित प्रेक्षकांना विनंती करेल आव्हान करेल की हे नाटक आपले जो प्रेरणा स्रोत आहे आपल्या महाराष्ट्राला सर्वांनी थिएटरमध्ये येऊन पाहावा आणि जे करून काढून पाहावा त्यामुळं त्या आपण अशा पद्धतीने आपल्या माध्यमातून घेतलं आपण आपण आव्हान करावं अशा पद्धतीने आपल्याला दुःख भाव